ड्युटीवर तैनात असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला ट्रकने धडक दिली. यात पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. अर्धापूर तालुक्यातील चोरंबा फाटा येथे शनिवारी पहाटे ही दुर्दैवी घटना घडली. राम मुगाजी पवार असं मृत्यू झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोरंबा फाटा हे दोन जिल्हे आणि तीन तालुके असलेल्या पॉइंटवर मागील काही दिवसांपासून नाकाबंदी चौकी उभारण्यात आली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. नागपूर मार्गाकडून येणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी करण्यात येणार होती. एक जून रोजी पोलीस कर्मचारी राम पवार हे ड्युटीवर कार्यरत होते. या दरम्यान पिकअप क्रमांक एम एच वीस ई जी अठ्याहत्तर चौवेचाळीस या वाहनाची तपासणी करत असताना पाठीमागून आलेला ट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी सी नव्याण्णव पंचेचाळीस ट्रकने पोलीस हवालदार राम पवार यांना उडवलं. त्यांच्या डोक्याला मार लागल्याने ते गंभीररित्या जखमी झाले. घटनेनंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना तात्काळ अर्धापूर येथील ग्रामीण रुग्णालयात नेलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड ग्रामीण यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली. दरम्यान अर्धापूर पोलिसांनी पिकअप आणि ट्रक ताब्यात घेतले आहेत. या अपघातात प्रकरणी अर्धापूर पोलीस ठाण्यात ट्रक आणि पिकअप या दोन्ही वाहन चालकांवर आणि वाहनांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रक चालक फरार असल्याची माहिती आहे. दरम्यान पोलीस कर्मचाऱ्याच्या या अपघाती निधनाने पोलीस दलात शोककळा पसरली आहे. मयत राम पवार यांचा भाऊ विनायक पवार हे देखील पोलीस दलात कार्यरत होते. शुक्रवारी ते सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनिमित्त त्यांनी आपल्या भावाची भेट घेऊन भावाचा सत्कार देखील केला होता. मात्र भावाची भेट ही शेवटची ठरली. एकीकडे सेवानिवृत्तीचा आनंद असताना दुसरीकडे या दुर्दैवी घटनेमुळे पवार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.